हा, एक एक माणूस पैसे देत नाही समोरून, दहा हजार रुपये अडकले ते एस
कशासाठी दिलते तुम्ही?
काम केलं त्याच्या कॅटरिंगचं, ते पैसे देत नाही.
अच्छा, किती महिने काम केलं तर?
हा, दो तीन महिने.
तीन महिने. महिना किती ठरला होता?
महिना किती नाही, ते पंधरा दिवसात पेमेंट राहते, पंचवीस दिवस काम झालं.
अच्छा अच्छा.
हा, दर पंधरा दिवसात पेमेंट राहते.
हां.
पंचवीस दिवस कामाचे दहा हजार रुपये झाले तर त्यांना पैसे देणार म्हणते.
अच्छा अच्छा.
मी गेलतो तिथं चौकीमध्ये एकदा, पैसे देत नाही म्हणून.
हां हां. हां.
तर ते म्हणलं मग आता चौकीत गेलास म्हणलं तुला पैसेच नाहीत म्हणलं, पैसे देत नाही म्हणलं.
हां हां.
मग त्याला बोलता का म्हणलं तुम्ही? नंबर पण माझा ब्लॉक केले, समजा ती केलंय.
अच्छा. कुठला आहे समोरचा व्यक्ती कुठला आहे?
मी आलो आता गावाकडं. हा, ते पुण्यातला आहे, कात्रजमध्ये राहते.
अच्छा, आणि तुम्ही?
मी लातूरचा आहे.
तुम्ही लातूरमधून पुण्यामध्ये गेलतात का कामासाठी?
हा, कामासाठी गेलतो.
अच्छा अच्छा. नाव काय समोरच्या व्यक्तीचं?
माझं
समोरच्या व्यक्तीचं?
ऋषी शिंदे,
अच्छा, आणि तुमचं?
राम शिंदे.
ठीक आहे, मला त्याचा नंबर व्हॉट्सअप करा, बोलतो मी त्याला. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला.
हा,
माझ्याकडून जेवढी हेल्प होते तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला. नंबर मला व्हॉट्सअप करा त्यांचा.
बरं लगेच करतो, रेकॉर्डिंग पाठवा मला काय बोलते ते.
हो हो, चालतंय चालतंय.
हा, करतो लगेच सेंड.
हो.
लगेच बोला सर.
हो हो. हॅलो,
हॅलो,
ऋषी शिंदे बोलताय का?
कोण बोलतंय?
Vishal Bhandare बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
काय?
Vishal Bhandare बोलतो म्हटलं, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा,
ते आपल्याकडे कंप्लेंट आली आहे, राम शिंदे.
कसं काय?
तो लातूरचा मुलगा आहे ना?
हा.
त्याने तुमच्याकडे किती दिवस काम केलं? पंचवीस दिवस काम केलं का?
नाही नाही,
मग किती दिवस केलं?
पंधरा दिवस.
अच्छा, मग ते पंधरा दिवसाच्या पेमेंटचा काय विषय त्याच्या?
त्याला देत होतो पैसे मी, त्याला घ्यायचे नव्हते पैसे.
अच्छा, काय बोलला तो?
त्याला म्हणलं आता बाकीच्या पोरांना सगळ्यांना मी पेमेंट करत होतो ना मी संध्याकाळी, बाकी सगळ्यांचे पेमेंट केले.
हम्म.
हा गेला चौकीमध्ये कंप्लेंट टाकायला.
अच्छा. हम्म हम्म.
त्याला सरळ बोललो मी, बाळा तू चौकीत कंप्लेंट टाकली तुला पैसे देणार नाही म्हणलं मी, तू जाऊ नको म्हणलं, उगाच संध्याकाळपर्यंत तुला बिल करतो म्हणलं मी.
अच्छा. हम्म हम्म.
तर तो गेला, मला बोलतोय असं तसं, शिव्या द्यायला लागला तिकडून, या त्या गोष्टी करायला लागला, माझं असं आहे माझं तसं आहे ते.
अच्छा, मग तो
मग त्याला सरळ बोललो, अहो तू कंप्लेंट टाकली म्हणलं, आता तू कुणाला पण सांग म्हणलं, पैसे नाही देत म्हणलं तुला आता मी, आणि देणार तुला पैसे मी थोडे थोडे करून देणार म्हणलं तुला, तुला ही गोष्ट करायची गरज नव्हती.
हम्म. अच्छा. हम्म.
तुम्हाला वाटतं का आपले रूमच्या पोरांना विचारून घ्या तुम्ही, त्याच्याकडे नंबर असेल रूमच्या पोरांचा, त्याला फोन लावून तुम्ही विचारून घ्या कन्फर्म करून. मी काही पैसे ठेवत नाही कोणाचे कामगार लोकांचे, ती गोष्ट मलाच आवडत नाही.
चालतंय, तो कामाला आलता ना लातूरमधून.
हा
लातूरमधून कामाला आलता, झाली असेल काहीतरी चुकी द्यायची पैसे.
तर कामाला त्याला विचारा ना तुम्ही एकदा, इथून मागचे पैसे ठेवलेत का तुझ्या मानावर कधी? किती रुपये तुझे ठेवले माझ्याकडून इथून मागचे दोन रुपये त्याला सांगा, त्याला पाहिजे तेव्हा ऍडव्हान्स देतो, पाहिजे तेव्हा पैसे देतो, काम त्याच्या कंप्लीट द्यायच्या एवढ्या कामावर इकडे तिकडे जाऊन बसायचा, हे करायचा, भांडणं करायचं कामावर.
हम्म.
ठीक आहे, सगळ्या गोष्टी समजून घेतले त्याच्या, त्याला काम सुद्धा लावत नव्हतं त्या ठिकाणी मुकादम लोक.
हम्म.
केटरिंग लाईन शेवटी वेटर लाईन आहे ना, त्याच्यामध्ये व्यवस्थित काम केलं तर थांबवतात पोराला.
हा बरोबर आहे.
आता याची राहण्याची सोय माझ्याकडे, त्या गोष्टी माझ्याकडे आहे त्याच्या, एवढं त्याला एवढं करून या गोष्टी करायची गरज होती का त्याला?
हम्म हम्म. चालतंय, जाऊ दे, ते काय राहिले त्याचं पेमेंट तेवढं करून टाका.
काय करणार त्याला पैसे देणार मी, आता नाही की द्यायचे नाही पैसे, देणार त्याला पैसे मी, पण याने ज्या गोष्टी केल्या त्याच्यामुळे त्याला थोडं थांबून पैसे देणार आहे त्याला मी.
चालतं, किती दिवसात करता ते? तरी बी दोन दिवस, तीन दिवस, महिनाभर.
आता पैसे आलते माझ्याकडे, बिल आलते माझ्याकडं, तसं पित्रपात्र चालू झालं ना, पित्रपाठ चालू झाले सध्या तर.
हम्म. हा हा बरोबर आहे.
हा त्याच्यामुळं काय हे झालंय थोडंसं, महाराज लोक गावाला गेलेत, कोण कुठे गेले कोण कुठे गेले, बाकीचे पोरांचे पैसे आले सगळ्यांना वाटून टाकले पैसे मी, बिल आलेले माझ्याकडं.
नाही. अच्छा.
सध्या तर काही नाही, तर त्याला मग थांब थोडा दिवस मानव याला आता.
हम्म. चालतंय, लवकरच्या लवकर करा मग त्यांचं, त्यांना मी सांगतो पाच सहा दिवसात देतो बोलतो.
हा हा चालेल ना, काय प्रॉब्लेम नाही, फक्त थांबायचं सांगा. त्यांनी ज्या गोष्टी केल्यात ना नव्हत्या करायला पाहिजे. मला काय ते पैसे काय बुडवायचे नाही तर मी त्याला मस्त म्हणतोय पैसे नाही देणार, त्यांनी ह्याला फोन करतोय, त्याला फोन करतोय, पोरांकडून फोन करतोय,
बरोबर. हम्म हम्म हम्म.
पैसे करणार काय त्याचे मी? तर काय अर्थ आहे का त्या गोष्टीमध्ये? काय मजा नाही.
बरोबर आहे ना, चालतं, मी समजून सांगतो त्या मुलाला.
त्याला समजून सांगा, त्याला फक्त मानव बाळा तुझी कंप्लीट केली ना ती करायला नव्हती पाहिजे मानव. की त्यांनी त्याला एवढंच विचारा तुझ्या इथं, त्याला एवढंच विचारा तुझ्या इथून मागं किती पैसे ठेवले मानव त्यांनी आणि तुला कधी पैसे नाही दिले आणि पैसे तुला कशामुळे दिले नाही तर हे पण त्याला विचारा आता तुम्ही, हे कारण विचारा फक्त.
अच्छा अच्छा. हो चालते, सांगतो मी त्याला, समजून सांगतो.